नमस्कार. श्री कृ म बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण दहाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. तृष्णा हेच बंधन आहे आणि वैराग्यपूर्वक तृष्णा त्याग हीच मुक्ती आहे. सूत्र एक, विहाय वैरिणम काममर्थम चानर्थ संकुलम धर्ममप्येत योर्हेतुम सर्वत्रा नादरम कुरु. अनुवाद. अष्टवक्र मुनी प्रतिपादन करतात की वैर स्वरूपात असणारा काम आणि अनर्थाने भरलेला अर्थ या दोघांचा तू त्याग कर आणि या दोघांचं कारण असणाऱ्या धर्माचा सुद्धा तू त्याग करून सर्वांची उपेक्षा कर. विवेचन. या आधीच्या प्रकरणात मुनिश्रेष्ठ अष्टवक्रांनी सांगितलं की हा संसार सुखदुःखाच्या द्वंद्वांनी भरलेला आहे, त्यात शांती नाही, म्हणून या जगाची उपेक्षा केल्यामुळे शांती मिळू शकते. या जगाची उपेक्षा करण्यासाठी वासनेचा त्याग करणं हाच उपाय आहे. या प्रकरणात अष्टवक्र सांगतात की काम सुद्धा व्यक्तीचा शत्रू आहे. जिथे काम म्हणजे कामना आहे, इच्छा आहे, तिथे संसार म्हणजे जग आहेच. तसंच साऱ्या अनर्थाचं दुसरं मूळ म्हणजे अर्थ म्हणजे पैसा होय. या दोघांची उपेक्षा केल्यामुळे मोक्षाचा मार्ग रुंद होतो. अष्टवक्र मुनी काम आणि अर्थ यांचा त्याग करताना त्याची उपेक्षा करण्याचा सल्ला देतात, कारण ते प्रशंसनीय नाहीत किंवा निंदनीय सुद्धा नाहीत आणि केवळ उपेक्षा करण्यायोग्य आहेत. आत्मज्ञानी पुरुषाने त्याच्या प्रशंसेचा आणि निंदेचा मार्ग अवलंबू नये, कारण प्रशंसा आणि निंदा या दोन्हीतही काहीतरी कोणत्या तरी स्वरूपाची कामना म्हणजे इच्छा आहे आणि तीच वैर स्वरूप आहे. त्याचबरोबर मुनिश्रेष्ठ अष्टवक्र रूपधर्माची सुद्धा उपेक्षा करायला सांगतात. शास्त्रामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारी बाबींना महत्त्व दिलं असून ते चार पुरुषार्थ असल्याचं सांगितलं आहे. प्रापंचिक व्यक्तीला पहिल्या तीन बाबींची साधना करतच मोक्षाकडे जायला हवं, कारण जीवाची अंतिम स्थिती मोक्षच आहे. परंतु केवळ धर्म, अर्थ आणि काम या तीन बाबीतच गुरफटून राहून मोक्षाला पूर्णपणे विसरून जाणं म्हणजे भोगवादी दृष्टी आहे. शिवाय मोक्षाकडे जाण्यासाठीच पहिल्या तीन बाबींचा उपयोग करायचा असतो हेही लक्षात घ्यावं. पण अष्टवक्र मुनी मोक्षप्राप्तीचा रस्ता राजा जनकाला समजावून सांगताना या पहिल्या तिघांच्या उपभोगात रममाण झालेल्यांनी त्यांचा त्याग करावा व मोक्षाची इच्छा धरावी असा उपदेश करतात. कारण भोगवादी दृष्टीनं त्यात अडकणं असा धर्म हा खरा धर्मच नाही आणि तो सुद्धा बंधनाचं कारण होतो. ते तिघे केवळ साधन किंवा हत्यार स्वरूपातच उपयोगी आहेत. त्यांचं रूपांतर बंधनात होऊ नये म्हणून मुमुक्षु व्यक्तीने त्यांची उपेक्षा करणं सर्वश्रेष्ठ उपाय आहे. सिद्धी प्राप्त झाल्यावर सर्व साधनांचा त्याग केला पाहिजे, तेव्हाच त्या परममुक्तीचा श्रेष्ठ आनंद मिळू शकतो. सूत्र दोन, स्वप्नेंद्र जालवत्पश्य दिनानि त्रीणि पंचवा मित्रक्षेत्र धनागार दारदायादि संपदा. अनुवाद: मित्र, शेती, धन, घर, पत्नी, भाऊ या सर्व प्रकारच्या संपत्तीला सुद्धा तू स्वप्नमय आणि मृगजळच मान, कारण या सर्व क्षणिक असल्यामुळे चार किंवा तीनच दिवस टिकणाऱ्या आहेत. विवेचन: भारतीय धर्म निवृत्तीमार्गी किंवा जगाच्या विरोधात कधीच नव्हता. भारतीय हिंदू धर्माने संसार छोटा आहे, नरक आहे, माया आहे, त्यात दुःखच दुःख आहे, यात सुख नाहीच असं कधीच सांगितलं नाही. हे सर्व म्हणजे मित्र, धर्मपत्नी, पुत्र, भाऊ, घरदार, शेती हे नरकात नेणारे आहेत आणि त्यांचा त्याग करून हिमालयात गुहात जाऊन बैस असं कधीच सांगितलं नाही. हे सर्व सोडून जंगलात जा किंवा हिमालयात जाऊन तपश्चर्या कर असंही सांगितलं नाही. हे सर्व बंधन आहेत आणि त्यांचा त्याग केल्याने मुक्ती मिळेल असंही सांगितलेलं नाही. त्या स्वरूपाच्या कल्पना म्हणजे मूर्खांचा कल्पना विलास आहे. अज्ञानी माणसाद्वारेच अशा समजुती पसरतात. धर्म तर या जगाला मोक्षप्राप्तीचं सर्वात मोठं साधन असल्याचं मानतं. जगात राहूनच कर्म करावं असं धर्म सांगतो आणि जगात संन्यास घेण्याची हौस मर्यादित राहावी म्हणून तर या जगात राहूनच मोक्षप्राप्तीचा रस्ता चोखाळायचा आहे. यासाठीच तर देवदेवतासुद्धा मोक्षप्राप्ती मिळवण्यासाठी पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी उत्सुक असतात. हे जग म्हणजे अनुभवप्राप्तीद्वारा मुक्तीची उपासना करण्याची शाळा आहे. परंतु या जगात येऊन भोगवादी दृष्टीने जगणं तर अधपतन आहे. म्हणून निंदा जगाची केलेली नसून दोष दिला आहे तो या जगाप्रती असणाऱ्या वासना, इच्छा आणि अपेक्षांना होय. आणि याचं मुख्य कारण म्हणजे हे विश्व आणि त्याचा उपभोग, त्यातील नातेसंबंध सारेच क्षणिक आहेत, अनित्य आहेत, फार अल्पकाळ टिकणारे आहेत. भारतीय अध्यात्माने क्षणिक आणि अल्पजीवी बाबींपेक्षा नित्य आणि शाश्वत गोष्टींना जास्त महत्त्व दिलं आहे. जे भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळात टिकून राहील त्या शाश्वतालाच भारतीय धर्माने सत्य म्हणून मान्यता दिली आहे. जे क्षणाक्षणाला बदलतं ते सत्य असू शकत नाही. याच कारणाने मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की जसं स्वप्नात सर्व काही सत्य वाटत असतं, पण जाग येताच एका क्षणात ते अदृश्य होतं किंवा इंद्रजालात अनेक बाबींचा भ्रम होतो, त्याचप्रमाणे हे जग स्वप्नमय किंवा भ्रामक इंद्रजाल आहे असंच मोक्षाची इच्छा करणाऱ्या व्यक्तीने मानलं पाहिजे. कारण हे मित्र, शेती, धन, घर, भाऊ, नातेवाईक, धर्मपत्नी हे फारच अल्पकाळासाठी सत्य आहेत. ते काही शाश्वत नाहीत आणि सदैव तुमच्याबरोबर राहू शकणार नाहीत. मृत्यूनंतर सर्व काही स्वप्नाप्रमाणे क्षणार्धात बदलून जाईल.
पुढील जन्मात पुन्हा नवे नातेसंबंध असतील, नवीन नातेवाईक मिळतील. याप्रमाणे अनेक जन्मात नाती तयार होतील आणि नष्ट होतील. कायमस्वरूपी सदैव साथ कुणीच देऊ शकणार नाही. हे सर्व तीन किंवा पाच दिवस टिकणारं स्वप्न आहे, म्हणून क्षणभंगूर आहे. म्हणून मोक्षप्राप्तीसाठी ज्ञानी माणसाने त्याची उपेक्षाच करणं योग्य आहे. या सर्वांना सोडून पळून जाण्याची मूर्ख गोष्ट अष्टवक्र सांगत नाही, हे लक्षात घ्यावं. ते म्हणतात की जे अशाश्वत आहे ते असत्य असल्याचा बोध होणं पुरेसं आहे. या बोधामुळे आत्मक्रांती होऊन पूर्ण परिवर्तन होईल. बोध झालेला नसताना जग सोडून जंगलात पळण्याला काही अर्थ नाही. अष्टवक्र मुनींच्या उपदेशाचं सार म्हणजे सर्वात जास्त महत्त्वपूर्ण बोध होय. सूत्र तीन, यत्र यत्र भवेत् तृष्णा संसारं विद्धि तत्र वै प्रौढ वैराग्यमाश्रित्य वीततृष्णाः सुखी भवः. अनुवाद, जिथे जिथे आसक्ती आहे, तृष्णा आहे, तिथे तिथे संसार आहे हे ओळख आणि परिपक्व वैराग्याने तृष्णा विरहित होऊन सुखी हो. विवेचन, मुनिश्रेष्ठ अष्टवक्र म्हणतात की मनुष्य आपलं बंधन होणारे संसाराचं जाळं स्वतःच निर्माण करतो. मनुष्याची हाव, आसक्ती, तृष्णा हाच त्याचा संसार आहे. ईश्वराने मनुष्याला खूप काही दिलं, हे अमूल्य आणि बहुउपयोगी शरीर दिलं आणि सर्वश्रेष्ठ अमूल्य असा आत्मा दिला. परंतु तरीसुद्धा या हाव आणि तृष्णेमुळे एखाद्या भिकाऱ्यासारखा वेगवेगळ्या वस्तूंच्या प्राप्तीसाठी मनुष्य सतत पळापळ करत असतो आणि संसारी वस्तूंच्या प्राप्तीसाठी आंधळ्या शर्यतीत भाग घेऊन स्वतःला कायमचं दुःखी करतो. ही सततची हाव तृष्णा कधीच शांत होत नाही, कधीच तृप्ती होत नाही. त्यामुळे तो या जगात सतत सुखदुःखांच्या फेऱ्यात सापडतो. अष्टवक्र म्हणतात की जिथे जिथे हे हवं ते हवं अशी तृष्णा आहे तिथे तिथे संसाराचं जाळं आहे हे ओळख. जर मनुष्याची तृष्णा हाव शांत झाली, जर तो तृप्त झाला तरच तो सुखी होऊ शकतो. यालाच तृष्णाविरहित होणं, विततृष्ण होणं असं म्हणतात. ही विततृष्णा प्राप्त होण्यासाठी परिपक्व वैराग्याची उपासना केल्यामुळेच मनुष्य सुखी होऊ शकतो. सूत्र चार, तृष्णा मात्रात्मको बंधस्तन्नाशो मोक्ष उच्यते भवा संसक्ती मात्रेण प्राप्ती तृष्टी मुहुर्मुहुः. अनुवाद, तृष्णा हीच आत्म्याचं बंधन आहे. तृष्णेचा नाश हाच मोक्ष आहे. संसाराप्रती अनासक्त होणं हाच तृप्तीचा आणि शाश्वत प्राप्तीचा उपाय आहे. विवेचन, अष्टवक्र मुनी पुन्हा आग्रहाने सांगतात की ही तृष्णाच आत्म्याचं बंधन आहे, अन्यथा या जगात दुसरं कोणतंच बंधन नाही. हा संसार, हे जग, नातेसंबंध, देहाभिमान, धनसंपत्ती ही सर्व बंधने होतात, कारण या सर्वांशी आपल्या इच्छा अपेक्षा जोडलेल्या आहेत. या सर्व क्षणिक सुखाची अधिकाधिक अपेक्षा मनात असते. ते जास्तीत जास्त प्राप्त करण्याची धडपड असते. याच्या मुळाशी तृष्णाच आहे. जर तृष्णेचा नाश झाला तर तीच मुक्ती आहे. मुक्तीसाठी अजून वेगळं काही करावं लागत नाही. अष्टवक्र या तृष्णानाशाचा उपाय सांगण्यासाठी उपाय सांगतात, तो अनासक्त होण्याचा. होय, आसक्ती सोडल्यानेच तृष्णा मिटू शकते. वस्तूंच्या प्राप्तीत तृप्ती कधीच मिळत नाही. तृष्णेच्या नाशाने कायमस्वरूपी टिकणाऱ्या शाश्वत ज्ञानाची प्राप्ती आणि तृप्ती होते. या जगात जे सर्वश्रेष्ठ आहे त्याचं ज्ञान होऊ लागतं ते तृष्णा संपल्यानंतरच. सर्व काही प्राप्त करूनही तृष्णा असेल तर पुन्हा रिक्ततेची भावना निर्माण होते. अनासक्त होण्याचा अर्थ आहे न आसक्ती, न विरक्ती, न ग्रहण, न त्याग, कशाचीही इच्छा न करणं, जे प्राप्त झालं त्यावर संतुष्ट राहणं, जगाप्रती उपेक्षा ठेवणं म्हणजे अनासक्त होणं होय. सूत्र पाच. त्वमेकश्चेतनः शुद्धो जड विश्वमसत्तथा अविद्यापि न किंचित्सा का बुभुत्सा तथापि ते. अनुवाद. तू एक शुद्ध चैतन्य आहेस. संसार जड आणि असत्य आहे. अविद्यासुद्धा असत्य आहे. हे जाणल्यानंतर यापेक्षा अजून काय जाणून घेण्याची तुझी इच्छा आहे? विवेचन. ब्रह्म म्हणजेच आत्मा आणि तो एकच आहे, चैतन्य स्वरूप आहे, शाश्वत आहे आणि म्हणूनच तो सत्य आहे. ही सृष्टी त्याचीच केवळ एक अभिव्यक्ती आहे, त्याचाच विस्तार आहे, त्याचंच व्यापक रूप आहे. परंतु हा संसार जड आहे, अनित्य आहे. तो तर क्षणाक्षणाला बदलत असतो. संसार एखाद्या नदीच्या प्रवाहासारखा आहे, तो सतत वाहता आहे. या उलट चैतन्य स्थिर आहे, पण संसार गतिमान आणि चंचल आहे. या जगात दोन प्रकारची शक्ती आहे, एक विद्या आणि दुसरी अविद्या. ही विद्या अमृतत्वाकडे नेणारी तर अविद्या क्षणिक संसाराकडे नेणारी आहे. विद्याशक्तीच्या प्रभावाने जीव अमृतत्वाच्या जवळ सरकतात तर अविद्येच्या प्रभावाने त्यापासून दूर जातात. मानवाचं मलिन अंतःकरण बहुमुखी वासनेच्या प्रेरणेमुळे भोगमार्गावर खेचलं जातं आणि ते या अविद्येच्याच प्रभावामुळे, या अविद्येमुळेच ते बंधनात सापडतं. याउलट माणसाच्या हृदयात सत्य, प्रेम, पावित्र्य, सज्जन वृत्ती, त्याग, वैराग्य, करुणा, दया हे भाव आहेत ते विद्येमुळे. ही विद्याच अमृतत्व आहे. अष्टवक्र मुनी राजा जनकाला हेच सांगतात की तू शुद्ध चैतन्य आहेस, आत्मस्वरूप आहेस, म्हणून तू नित्य आहेस, शाश्वत आहेस. या उलट हे जग जड आहे आणि असत्य आहे, ते नष्टप्राय आहे. या संसारामुळे निर्माण झालेली, संसाराकरिता निर्माण झालेली अविद्यासुद्धा असत्य आहे. हे ज्ञान प्राप्त झाल्यावर या असत्य आणि नश्वर बाबींपासून कोणतं ज्ञान मिळवण्याची तू इच्छा बाळगतोस? आता तुझ्यासाठी जाणून घेण्याचं काहीही बाकी उरलेलं नाही. तुला पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाली आहे.
सूत्र सहा. राज्यं सुताः कलत्राणि शरीराणि सुखानि च संसक्तस्यापि नष्टानि तव जन्मनि जन्मनि. अनुवाद. ज्या मुला मुलींची, शरीराची, सुखाची आणि राज्याची तुला आसक्ती होते, हे सर्व तर प्रत्येक जन्मात नष्ट झालं आहे. तुझ्या प्रत्येक जन्मात तुला मोह असलेली सुख प्रत्येक जन्मात नष्ट झाली आहेत. विवेचन. मनुष्याचा जन्म होतो, तो मोठा होतो, शिकतो, नोकरी करतो, पैसा कमवतो, विवाह करतो, मुलांना जन्म देतो, घर गृहस्थी आणि संसाराच्या जबाबदाऱ्या पार पडतो. या सर्व कार्याशी त्याची आसक्ती आणि मोह जोडलेला असतो, कारण या सर्व गोष्टी, मुले, घर वगैरे तो त्याच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत असं मानतो. या सर्व बाबींपासून त्याच्या अनेक अपेक्षा असतात. त्याच्या सुखाच्या कल्पना त्याच्याशी जोडलेल्या असतात. परंतु ज्या या बाबींशी तो एवढा जोडलेला असतो त्या सर्व बाबी त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याच्यापासून दूर होतात, नष्ट होतात. हे असे प्रत्येक जन्मात सुरू आहे. कायमचं असं त्याच्याजवळ काहीच टिकत नाही. पुन्हा नवीन जन्म, पुन्हा नवीन जन्मात सर्व गोष्टी तो नव्याने करतो. परंतु अज्ञानामुळे तो हे समजू शकत नाही की या गोष्टींचा, आसक्तीचा त्याग करणं हेच ज्ञान आहे. मुनिश्रेष्ठ अष्टवक्र राजा जनकाला उपदेश करत आहेत की तुझे अनेक जन्म झाले, प्रत्येक जन्मात तुला मुलं, शरीर, राज्य आणि अन्य सुख प्राप्त झाली. या सर्वांबद्दल तुला आसक्ती असूनसुद्धा ते सारं नष्ट झालं. हे सर्वथा कायमस्वरूपी तुझं कधीच झालं नाही, म्हणून तुझी आसक्ती निरर्थक आहे. या आसक्तीमुळेच तुला वारंवार जन्म घ्यावा लागतो. या आसक्तीमुळेच त्यांच्यापासून दूर होण्याच्या विचाराने मन दुःखी होतं. अन्यथा या आसक्तीशिवाय दुःख होण्याचं दुसरं कोणतंच कारण नाही. म्हणून या पूर्वजन्माच्या अनुभवापासून तू बोध प्राप्त कर. आता तू या आसक्तीचा त्याग कर, जिच्यामुळे तुला पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची वेळ येते आणि पुन्हा पुन्हा दुःख भोगावं लागतं. तिच्यापासून मुक्त होण्यासाठी तिचा त्याग कर. सूत्र सात. अलमर्धेन कामेन सुकृतेनापि कर्मणा एभ्यः संसार कांतारे न विश्रांतमभून्मनः. अनुवाद. धनसंपत्ती म्हणजे अर्थ, काम म्हणजे इच्छा आणि आकांक्षा, सत्कृत्य म्हणजे सुकृत पुष्कळ झालीत, तरीसुद्धा या संसाररूपी जंगलात मनाला शांतता आणि स्वस्थता लाभली नाही. विवेचन. अष्टवक्र स्वामी राजा जनकाला पुन्हा उपदेश करतात की धनसंपत्ती पुष्कळ कमावली, कामप्रेरित कार्य पुष्कळ झालेत आणि अनेक चांगली कामंसुद्धा केलीत आणि अजूनही हे सर्व करणं सुरू आहे, तरीसुद्धा या संसाराच्या जंगलात तू अतृप्त राहून भटकतो आहेस, तुला विश्रांती मिळत नाही. जर या वस्तूत आणि कृत्यात सुख असतं, जर या वस्तूंमुळे आनंद मिळाला असता तर तुला त्यांच्यापासून सुखसमाधान प्राप्त झालं असतं. जर या कामांमुळे तुझ्या दुःखांचा नाश झाला असता तर त्यांच्यापासून तुला नक्कीच शांती आणि आनंद प्राप्त झाला असता. पण तसं झालं नाही, कारण त्यांच्यापासून सुख मिळू शकत नाही. तू भ्रम झाल्यामुळे सुखाच्या अपेक्षेने त्या वस्तू आणि कृत्य यांना उराशी कवटाळत आलास. आता या भ्रमाचा आणि अज्ञानाचा त्याग कर. सूत्र आठ. कृतन कती जन्माने कायेन मनसा गिरा दुःख माया सदम कर्म तदद्याप्युपरम्यताम. अनुवाद. शरीराने, मनाने, वाणीने तू काय अनेक जन्म दुःखदायी आणि कष्टदायी कामे केली नाहीस. आता तरी विश्रांती घे. विवेचन. अष्टावक्र स्वामी जनकाला उपदेश करतात की वरपांगी सुखदायी वाटणारी ही कामं तू अनेक जन्मात केली आहेस, त्यामुळे सुखप्राप्तीच्या ऐवजी दुःख आणि कष्टच निर्माण झालेत आणि तू थकून गेलास. कारण तुझी या सर्व कामांबद्दल आणि माणसं, वस्तू यांच्याबद्दल जी आसक्ती आहे ती तुझ्याकडून ही दुःखाला कारणीभूत होणारी कामं करून घेते आणि या कष्टांमुळे तू थकून गेलास, कारण जन्ममृत्यूचे तुझे फेरे या आसक्तीमुळे सतत सुरू आहेत. आता तुला खरं सुख आणि मानसिक शांतता हवी असेल तर आता तरी तिचा त्याग कर. प्रकरण अकरावं. स्वतःचे चैतन्य स्वरूप ओळखणं हीच मुक्ती. सूत्र एक. भावाभाव विकारश्च स्वभावादिति निश्चयी निर्विकारो गतक्लेशः सुखैनैवोपशाम्यति. अनुवाद. भाव आणि अभाव यांची जाणीव म्हणजे विकार ही आपल्या स्वभावावर अवलंबून असते. हे जो मनपूर्वक जाणतो तोच पुरुष निर्विकार आणि क्लेशरहित होऊन शांती प्राप्त करतो. विवेचन. विज्ञानाचा सारा प्रवास आणि शोध हा जड प्रकृतीशी संबंधित आहे. विज्ञान हे जड पदार्थांनाच अंतिम स्वरूप मानतं. या जड पदार्थांचं विश्लेषण करत आणि त्यांचा अभ्यास करत मनुष्य विद्युत शक्तीपर्यंत पोचला. हे विद्युत शक्तीचं चैतन्य विज्ञानाला माहीत आहे, कारण ही विद्युत पदार्थातून निर्माण होते आणि पदार्थालाच विज्ञान मूलतत्व मानते. परंतु अध्यात्म या पदार्थ आणि पदार्थजन्य विद्युत शक्तीच्या पलीकडच्या एका चैतन्याशी संबंधित आहे आणि अध्यात्माच्या दृष्टीने पदार्थ जसे जड आहेत तशीच विद्युत जड आहे, पण पदार्थ आणि विद्युत हे त्या पलीकडच्या सर्वश्रेष्ठ चैतन्याचीच रूपं आहेत. ही संपूर्ण सृष्टी त्या शक्तीचाच पसारा आहे, तिचीच ही नाना अगणित असंख्य रूपं आहेत. या साऱ्या जगाचे सर्व व्यवहार कार्य त्या परमचैतन्यामुळे होत असतात. ते परमचैतन्य आत्मा आहे, पण ते करता नाही, ते निर्विकार आणि शुद्ध आहे. परंतु त्याचं अस्तित्व जरुरीचं आहे, कारण त्या चैतन्याच्या अभावात शिवसुद्धा शव म्हणजे प्रेत होतं.
मनुष्याचं जिवंतपण हरवून तो मृत होतो. सृष्टीत जिथे जिथे गती आहे, विकास आहे, प्रवाह आहे, सातत्य आहे, ते सर्व या आत्म्याचं चैतन्यस्वरूप आत्म्याच्या प्रभावामुळे आणि अस्तित्वामुळे आहे. ज्याप्रमाणे चंद्राच्या आकाशातल्या केवळ अस्तित्वामुळे समुद्रात भरती ओहोटीचे वादळ निर्माण होतं, ज्या प्रकारे लोहचुंबक केवळ आपल्या उपस्थितीनेच लोखंडाला आपल्याकडे आकर्षित करतो, त्याचप्रमाणे केवळ आपल्या हजेरीने, उपस्थितीने चैतन्यसत्ता प्रकृतीला कार्य करायला सहाय्यभूत होते. त्या कार्याचा प्राण चैतन्यसत्ता असते आणि स्वतः चैतन्य मात्र अकर्ता आहे. हा आत्मा नित्य आहे, चैतन्यमय आहे, आत्मा निर्विकार आहे आणि प्रकृती विकारशील आहे. अष्टावक्र स्वामी प्रतिपादन करतात की भाव आणि अभाव हे विकार सर्व या प्रकृतीमुळे निर्माण होतात, कारण प्रकृतीचा स्वभाव विकारशील आहे. अग्नीचा स्वभाव जाळणं आहे, पाण्याचा स्वभाव थंड करणं आहे, गुरुत्वाकर्षणाचा स्वभाव ओढणं आहे, विजेचा स्वभाव प्रकाश आणि चुंबकत्व आहे. त्याचप्रमाणे सर्व पदार्थ आपापल्या स्वभावानुसार कार्य करत असतात. बीपासून विशाल वृक्ष तयार करण्याची क्रियासुद्धा प्रकृतीमुळे निर्माण झाली आहे. संपूर्ण सृष्टीच्या कार्याचं संचलन प्रकृतीजन्य आहे. त्या परमचैतन्याच्या उपस्थितीमुळे सर्व होतं, तो स्वतः काही करत नाही. याचप्रमाणे ज्या व्यक्तीला आत्मज्ञान होतं तो आपल्या प्रकृतीजन्य विकारापासून आणि कार्यापासून मुक्त होतो. चैतन्यरूपी आत्म्यालाच अंतिम सत्ता मानून निर्विकार आणि क्लेशरहित होऊन सुख आणि शांती प्राप्त करतो. आत्मज्ञानानंतरच अशी शांती प्राप्त होते. त्याच्या आधी केवळ तसं मानून समजूत करून घेतल्यामुळे होत नाही. समजुतीमुळे भ्रम किंवा अज्ञान दूर होत नाही. फक्त ज्ञानबोधामुळेच भ्रम दूर होतो. म्हणून त्यासाठी कोणतेही प्रयत्न किंवा परिश्रम करावे लागत नाहीत. सूत्र दोन. ईश्वर हा सर्व निर्माता नेहान्य इति निश्चयी अंतर्गलित सर्वाशः शांतः क्वापि न सज्जते. अनुवाद. सर्व सृष्टीचा निर्माता परमेश्वरच आहे, अन्य कुणी नाही. हे ज्याला उमजतो तोच पुरुष शांत होतो. अशा पुरुषाच्या जड पदार्थाबद्दलच्या आशा अपेक्षा नाहीशा होतात. तो कशाच्याच मोहात अडकत नाही. विवेचन. आसक्तीचं खरं कारण जग नसून स्वतःची वासना आहे, तृष्णा आहे, काम आहे, काहीतरी मिळवण्याची, हवे असण्याची इच्छा आहे. स्वतःचा स्वार्थ हे मोहाचं कारण आहे. आसक्तीसाठी दोन भिन्न बाबींची आवश्यकता असते. ज्याची आसक्ती आहे व ज्याला त्या पदार्थाची आसक्ती आहे अशा दोन बाबी असाव्या लागतात. हे शरीर, घर, पत्नी, मुलं या सर्वांना आपण आपल्यापेक्षा वेगळं मानतो, त्यामुळे त्यांच्याबद्दल मोह निर्माण होतो. जर सर्व काही एकच असेल तर मोह कुणाचा आणि कोणाला होणार?
म्हणून अष्टावक्र स्वामी सांगतात की या सृष्टीत मूलतः भिन्नता, वेगळेपण अस्तित्वातच नाही. एकच चैतन्य सत्ता वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या स्वरूपात प्रकट झाली आहे. म्हणून संपूर्ण सृष्टी ही चैतन्यच आहे. संपूर्ण सृष्टी एकाच ईश्वराचं रूप आहे. सर्व काही त्या एकाच चैतन्याचा आविष्कार आणि विस्तार आहे. म्हणून सर्व काही घडवणारा ईश्वरच आहे, दुसरा कोणी नाही. परंतु ज्याला या एकत्वाचं ज्ञान झालं आहे त्यालाच आत्मज्ञान होऊन तो भ्रामक कलहातून मुक्त होतो आणि शांती प्राप्त करतो. जेव्हा संपूर्ण सृष्टीतल्या एकत्वाचा बोध होतो तेव्हा त्याच्या सर्व आशा, आकांक्षा, अपेक्षा मुळातूनच नाहीशा होतात. मग तो कशाच्या मोहात अडकत नाही. ईशावास्य उपनिषदात सांगितलं आहे की या जगात जे काही आहे ते ईश्वराचंच आहे हे जाणून त्याबद्दलच्या वासनेचा त्याग करून त्याचा उपयोग करून घे. जो ईश्वर सत्ता जाणतो त्याला हेही कळून येतं की सर्व काही ईश्वराचं आहे. जे प्राप्त झालं ते ईश्वराचं आहे, जे गमावलं ते सुद्धा ईश्वराचं आहे. मग त्याचा सहजपणे त्याग करता येतो. द्वंद्व भावना नाहीशी होते, द्वैत भावना नाहीशी होते, अशांतीचा विलय होतो, आशा नष्ट होतात. जे प्राप्त झालं आहे, जे जसं घडतं आहे त्यातच व्यक्ती समाधान मानायला शिकते. मग आसक्तीचं कारण उरत नाही. अशा व्यक्तीला परमशांती प्राप्त होते. सूत्र तीन. आपदः संपदः काले दैवादेवेति निश्चयी तृप्तः स्वस्थेंद्रियो नित्यम न वांछती न शोचती. अनुवाद. विपत्ती किंवा संपत्ती दैवयोगामुळे उचित समयी प्राप्त होते हे जाणणारा पुरुष सदैव संतुष्ट शांत असतो आणि तो कोणत्याही गोष्टीची आशा बाळगत नाही किंवा कशाबद्दलही शोक करत नाही. विवेचन. भारतीय धर्मशास्त्राचे हे आग्रही प्रतिपादन आहे की सर्व काही योग्य वेळीच घडतं, वेळ आल्याशिवाय काही घडत नाही. मालीसीचे सौ घडा, ऋतू आये फल होये. माळ्याने शंभर घडे पाणी टाकून सुद्धा फळ येत नाही, पण ऋतू आला तर लगेच झाडाला फळं येतात. म्हणून गीतेत देखील सांगितलं आहे की तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, फलप्राप्तीवर नाही. फलप्राप्ती तर ईश्वराच्या मर्जीवर आहे. जे भाग्यात लिहिलं असेल तसंच होईल. भारतीय धर्माचा हा महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे हा दृष्टिकोन स्वीकारण्याच्या भारतीय माणसाच्या जीवनात ताणतणाव नसतात, अशांती नसते. भौतिक सुख समृद्धीचा अभाव असला तरी तो प्रसन्न असतो, आनंदी असतो, हसतमुखाने कार्य करतो. पश्चिमी राष्ट्रातील माणूस योग्य वेळेच्या आधीच फलप्राप्ती व्हावी म्हणून धडपड करतो, सर्व काही आपल्याच मर्जीनुसार व्हावं अशी इच्छा बाळगतो, पण तसं घडत नाही. मशीनमध्ये हे शक्य आहे, पण मनुष्याच्या भाग्यात ते शक्य नाही. म्हणून भौतिक सुख सुविधांनी अतिसंपन्न असूनसुद्धा पश्चिमी राष्ट्रातील समाजजीवन तणावग्रस्त आहे आणि मानसिक संतुलन हरवलेल्यांची संख्या वाढली आहे.
आत्मिक शांती नष्ट झाली आहे. याचं कारण हेच आहे की सृष्टीच्या मूलभूत नियमांबद्दल ते अज्ञानी आहेत. त्यांचं सर्व लक्ष भौतिक नियमांची माहिती मिळवण्यावर केंद्रित झालं आहे. त्यामुळे पश्चिमी राष्ट्रांचीच वैज्ञानिक प्रगती तर खूप झाली, पण आत्मिक ज्ञानापासून ते वंचित झाले आणि त्याचा दुष्परिणाम त्यांना भोगावा लागत आहे. सर्व काही योग्य वेळ आल्यावरच घडतं. आधीच केल्याने फळ मिळत नाही. योग्य वेळीच झाडांना बहर येतो, योग्य वेळीच फळं लागतात. नऊ महिन्यानंतरच मुलांचा जन्म होतो. चौदा पंधरा वर्षानंतरच कामभावना निर्माण होते. योग्य वेळीच धान्य परिपक्व होऊन पिकं कापणीस योग्य होतात. सृष्टीतलं प्रत्येक कार्य हे नियत वेळेलाच होत असतं. या नियत वेळेच्या आधी ते काम मनुष्य करू शकत नाही, तो फक्त वाट पाहू शकतो. याप्रमाणे सर्व कार्य दैवयोगाने होतात. जेव्हा परिस्थिती अनुकूल असते तेव्हा सर्व कामं होऊ लागतात. ईश्वर स्वतः करता नाही आणि क्रम मोडून फळ देईल असा दयाळूसुद्धा नाही. ईश्वराची सर्व कामं प्रकृतीच्या साहाय्याने होतात आणि प्रकृतीचे स्वतःचे नियम असतात. प्रकृती कुणावर दया करण्यासाठी आपले नियम बदलत नाही किंवा कुणावर नाराज होऊन त्याला शिक्षा देत नाही. मनुष्याच्या चांगल्या वाईट कामाची जबाबदारी ईश्वरावर नसते. ईश्वर ती कामं करायला सांगत नाही आणि प्रेरणाही देत नाही. तुमच्या चांगल्या वाईट कामांचा हिशोबही ईश्वर ठेवत नाही आणि त्याची चांगली वाईट फळं तो देत नाही. ही सर्व कामं प्रकृती करते. प्रकृतीमध्ये सर्व पदार्थांचं बीज सूक्ष्म रूपाने स्थित आहे, परंतु योग्य समय आल्यावरच ते प्रगट होतात. ज्या काळात त्यांना फुलण्याचा उमलण्याचा ऋतू येतो तेव्हा ते आपोआप प्रगट होतात. केवळ एका बीमध्ये झाडाचं रूप लपलेलं असतं, पण योग्य भूमी, खत, पाणी प्राप्त झाल्यावरच या बीजचं वृक्षात रूपांतर होतं. केवळ बी असणं पुरेसं नसतं, ज्याला फुलण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण व्हावी लागते याला दैवयोग म्हणतात. मनुष्य आपल्या कर्माची फळं भोगतो हाच ईश्वराचा न्याय आहे. यास्तव अष्टावक्र स्वामी सांगतात की विपत्ती किंवा संपत्ती दैवयोगानेच प्राप्त होते. ज्या ज्ञानी पुरुषाला हे सत्य उमजतं तो सदैव संतुष्ट, समाधानी आणि शांत राहतो. न कोणत्याही गोष्टीच्या प्राप्तीसाठी दुःखी होत व कोणतीही गोष्ट नष्ट झाली तरी त्याबद्दल दुःख करत नाही. स्वस्थ आणि शांत बुद्धीचं लक्षण हेच आहे की अशी व्यक्ती मानसिक तणावापासून मुक्त असते. या उलट अज्ञानी आपल्या कर्माचं फळ उचित वेळेच्या आधीच प्राप्त व्हावं म्हणून इच्छा बाळगतो आणि तसं न झाल्यामुळे मानसिक ताण तणावाखाली जगतो आणि त्याच्यात मानसिक रुग्णता निर्माण होते. त्यापासून बचाव करण्याचा एकच उपाय आहे. सूत्र चार. सुखदुःखे जन्ममृत्यू दैवा देवेती निश्चयी साध्यादर्शी निरायासः कुर्वन्नपि न लिप्यते. अनुवाद. सुख दुःख जन्म मृत्यू हे सर्व दैवयोगामुळे होतं असं ज्ञान प्राप्त झालेला मनुष्य जे कर्म साध्य आहे, जे प्राप्य आहे तेच कर्म करतो, अप्राप्याच्या मागे धावत नाही आणि प्रयत्नरहित कर्म करूनसुद्धा त्याच्यात अडकत नाही. विवेचन.
याच क्रमाने स्वामी अष्टवक्र म्हणतात की सुख दुःख आणि जन्म किंवा मृत्यूसुद्धा दैवयोगाने होतात. ते घडवणं हा मनुष्याचा अधिकार नाही. जर तो मनुष्याचा अधिकार असता तर दुःखातून आणि मृत्यूतून त्यांनी स्वतःची कायमची सुटका करून घेतली असती, परंतु तो तसं करू शकत नाही. तो केवळ भोग भोगतो. म्हणून हे सर्व दैवयोगाच्या अधीन आहे हे जाणून ज्ञानीपुरुष योग्य कर्माद्वारे जे प्राप्त होऊ शकतं त्यासाठी प्रयासरहित कर्म करतो, परंतु त्या कर्मात तो निरासक्त असल्यामुळे त्याला त्या कर्माची फळं भोगावी लागत नाहीत. दैवयोगाने होतं असं मानण्यामुळे तो स्वतः कर्तेपणातून मुक्त होतो, अहंकारातून मुक्त होतो आणि त्याला परमशांती प्राप्त होते. कमळ जसं चिखलापासून अलिप्त राहतं तसा तो कर्मफळापासून अलिप्त राहतो. तो केवळ द्रष्टा म्हणजे साक्षीदार होतो. असे परिश्रम करण्यात श्रम होत नाही, आनंद मिळतो आणि ज्ञानीपुरुष ताणतणाव, चिंता किंवा मानसिक रुग्णता यापासून मुक्त राहतो. जय पराजय, लाभ हानी, यश अपयश, सफलता असफलता सर्व काही ईश्वराचं आहे. मी केवळ साधन आहे, मी केवळ निमित्त मात्र आहे असं मानणारा ज्ञानीपुरुष सर्व तऱ्हेच्या मानसिक ओझ्यांपासून मुक्त, तणावमुक्त, चिंतामुक्त होऊन जगतो. याउलट अज्ञानी माणूस स्वतःला कर्ता मानून फळाची इच्छा बाळगून काम करतो. त्यामुळे तो सदैव दुःखी, अशांत, चिंताग्रस्त आणि तणावाखाली असतो. हे एक मनोवैज्ञानिक मानसशास्त्रीय सत्य आहे. त्यासमवेत यात हे आध्यात्मिक सत्य आहे की जो ज्ञानीपुरुष स्वतःच्या ऐवजी ईश्वराला कर्ता मानेल तो कर्मफलातून सुद्धा मुक्त होतो. ज्ञानीपुरुषाचं सर्व कार्य अखिल मानवजातीच्या कल्याणासाठीच असतं. ज्ञानप्राप्तीमुळे कर्मफलाच्या आसक्तीतून त्याची सुटका झालेली असते. कार्य, कर्म हे त्याच्या दृष्टीने शरीराचा, इंद्रियांचा धर्म असतो, आत्म्याचा धर्म नव्हे. त्यामुळे त्याच्याजवळ कर्तापणच नसल्यामुळे कर्त्याला मिळणारा कर्मफलाचा भोगसुद्धा त्याला मिळत नाही. तो सर्व प्रकारच्या फलप्राप्तीतून बाजूला राहतो. भारतीय अध्यात्म यामुळेच दैवयोगावर, भाग्यावर, ईश्वरावर व फलाची इच्छा त्यागण्यावर विशेष भर देते, ज्यामुळे मनुष्य शांततेत जगू शकेल व चिंता, त्रस्तता, तणाव यापासून दूर राहू शकेल. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.